भिवंडी तालुक्यातील कांदली गाव येथे आई गावदेवी उत्सव कांदली मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. विविध धार्मिक कार्यक्रमांनी गावदेवी मातेचा हा उत्सव संपूर्ण कांदली ग्रामस्थांनी जल्लोषात साजरा केला. यावेळी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पालखी सोहळ्यामध्ये गावातील ग्रामस्थांनी उत्साही असा सहभाग दर्शवला. त्यासोबतच आई गावदेवीचा उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. यावेळी उपस्थितांनी व गावातील ग्रामस्थांनी आई गावदेवी उत्सवानिमित्त आपले मनोगत देखील व्यक्त केले.
सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने म्हणजेच प्रत्येक घरोघरून वर्गणी ज्याच्या त्याच्या परीने वर्गणी काढून आणि स्वखुशीने सर्व लोक या उत्सवाला मदत करतात आणि सर्वांच्या मदतीने हा उत्सव, हे आमची सर्व मंडळी, सर्व ग्रामस्थ हा उत्सवाला एकदम डोक्यावर करून गावदेवी उत्सव साजरा केला जातो. आज आपण पाहतात की सर्व गावातील महिला वर्ग, लहान मुलं, बाकी सर्व ग्रामस्थ या उत्सवाला मोठ्या याच्याने उत्सव करतात. तरी पण सर्व ग्रामस्थांना माझ्याकडून गावदेवीच्या शुभेच्छा.
तमाम नागरिकांच्या सहकार्याने आणि आर्थिक आणि श्रमदानाने या कांदले गावचा गावदेवी उत्सव मंडळ मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करत आहेत. अनेक भक्त लोक या कार्यक्रमातून बाहेर जाऊ गेले गेले असतील तर ते या दिवशी हजर होतात आणि या गावदेवी उत्सवाचा खूप मोठा सण साजरा करतात. ही वर्ष परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. याचं त्याला अनुभव या 12 महिन्याच्या काळात ज्याचे त्याला भेट मिळतच आहे देवीचा प्रसाद म्हणून. आणि सर्व लोक यासाठी श्रमदानाने आणि आर्थिक सहकार्याने मदत करतात दरवर्षीप्रमाणे. ही जेव्हा पालखी निघते तेव्हा आदल्याच दिवशी आम्ही आमचे नवतरुण गावदेवी मंडळचे सहकारी आहेत, ते वेळोवेळी ग्रामस्थांच्या इथे मिटिंग घेतात, महिलांच्या मिटिंग घेतात, महिला बचत गटाच्या मिटिंग घेतात आणि त्यांनी काय योजना आखावी या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाच्या दारी रांगोळी काढली जाते, पालखीचा सडा घातला जातो आणि वाद्याच्या ताशच्या वाजत हा मिरवणुकीचा ढोल ताशाच्या गजरात या देवीची पूर्ण गावदेवी गावाला प्रदक्षिणा घातलेली जाते. अशा प्रमाणे दरवर्षी आम्ही हा सण साजरा करतोय.
आज या कांदळे गावामध्ये आई गावदेवीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. हा सण वर्षानुवर्षांची परंपरा म्हणून हा सण हा दरवर्षी नवतरुण वर्ग, सर्व ग्रामस्थ, सर्व महिला मंडळ मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने यावर्षी जास्त करून तरुण वर्गाने या ठिकाणी मोठा उत्साह दाखवलेला आहे. आमच्या काही देवांच्या मूर्ती या ठिकाणी कमी होत्या, त्या नवतरुण मंडळाने सहकार्य घेऊन, पुढाकार घेऊन त्याही मूर्त्यांचा या ठिकाणी स्थापना केलेली आहे. विशेषतः तुकाराम घरत आणि त्यांची सर्व टीम, जे तरुण मित्र त्यांचे जोडीला आहेत, त्यांच्या सहकार्यातून आज हा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी काही आर्थिक, काही सामाजिक आणि काही आर्थिक या वस्तुरूपी या रूपाने माननीय आमच्या गावचे <clears throat> विष्णुदादा चंदे तसेच सुभाष दादा शेलार यांचा प्रोत्साहन आणि ग्रामस्थांचे श्रमदान, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सोहळ्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी या सोहळ्यासाठी माझ्यातर्फे आणि सर्व ग्रामस्थांतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देत आहे.
यात्रा तशी खूप वर्षापासून होती, पण आता 5-6 वर्षापासून जोरात कार्यक्रम होतो हा. आणि विशेष म्हणजे यावर्षी खूप जोराचा कार्यक्रम आहे. सर्व गाव ग्रामस्थ मंडळांनी चांगल्या प्रकारे सहकार्य घेऊन खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रमाची योजना आखली आहे आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतोय. पालखीचा कार्यक्रम झाला, रात्री 9 वाजता जेवणाचा कार्यक्रम होईल पूर्ण गावाचा आणि नंतर मग रात्रभर जागरण गोंधळ असेल आणि सकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम असेल. यावर्षी काय याच्या अगोदरपासून पण यावर्षी तर खूपच सगळ्या ग्रामस्थ मंडळींनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि सर्व सर्व मिळून मिसळून म्हणजे कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. लहान मोठ्यापासून सगळी मंडळी खुश आहेत. लहान मुलं तर एकदम उत्साहाने कार्यक्रमाची सांगता करतायत. आमच्या इथे नवीन देवांची स्थापना करण्यात आली, म्हणजे प्राणप्रतिष्ठा केली अंबाजी लिंबाजी म्हणून दोन देव आणि वाघोबा वाघोबा देव नव्हता आमच्या इथे, एक वाघोबा देवाची स्थापना झाली आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी गावदेवी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे. प्रथमतः सकाळी सत्यनारायणाची पूजा झाली, त्यानंतर आता संध्याकाळी पालखी सोहळा आणि सर्व गावातील ग्रामस्थ यामध्ये सहभागी होतात. तरी मी गावदेवीचे उत्सव जो जोरात चालू आहे त्या सर्वांचा पाठिंबा सहकार्य आहे, त्याच्यामध्ये खूप सर्व लहानपासून मोठे सर्व याच्यामध्ये सहभागी होतात आणि मी सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या गावावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी आपण सर्वजण देवाची गावदेवीची पूजा अर्चा करत असतो.
का प्रश्न, मी गावकऱ्यांना गावदेवी संदर्भात सर्वांना मी शुभेच्छा देतोय. आपल्या गावदेवी उत्सवासंदर्भात सर्वांना लहानपणापासून तर थोरापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्याने हा उत्सव हा आनंदी साजरा होत आहे. आणि लहान मुलांनी म्हणजे सुरुवातीपासूनच तर थोरांपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याने सर्व एकत्रित झालेले आणि हा उत्सव चांगल्या प्रकारे पार पडत आहे. आनंद सर्वच थोर लहान ते स्त्रिया असतील किंवा थोर पुरुष असतील, लहान मुलं असतील, आनंदाने बागडत आहेत. आणि हा उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगल्या प्रकारे उत्सव मोठ्या प्रमाणे सर्वांच्या सहकार्याने होत आहे.